तर काकू, तुम्हाला अजून किती वर्ष येणार आहेत?
हा? आम्ही आला आम्ही हाय तरच याचं गाडी आमची आहे, मुलगा आमचा आहे, ड्रायव्हर आमचाच आहे, गाडी आमचीच आहे.
परंपरा आमच्या इथं वारी चालणार आमच्या घराची.
एक मुलगा एक सून घरी आहे, एक मुलगा सोबत आहे.
असं आहे का?
होय.
तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत येणार आहेत.
नाही, मग आमच्या माघारी येणार आहेत आमच्या घरची माणसं.
असं आहे का?
वारी बंद नाही.
तर हे आता जेवण करताय. बाबा, तुमचं बरंच वय, किती वय आहे?
77, 77.
77 वय. किती वर्षापासून येत आहेत?
10-15 वर्ष झाली.
10-15 वर्ष झाली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जे वारकरी जी मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, बरंचसं वय यांचं दिसतंय. बाबांचं बरंच वय. तुमचं वय किती आहे बाबा?
80 बाबा.
80.
हो.
किती वर्षापासून येत आहेत?
हा, 20 वर्ष, 20 वर्ष, 20.
20 वर्षापासून येत आहेत.
हो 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 हो
80 म्हणजे जवळ 60 वर्ष. हे आज तुम्हाला हे दिसतंय आळंदी एवढं डेव्हलप दिसतंय.
हो.
पहिले कसं कसं असेल पहिले?
हा, असं.
म्हणजे एकदम छोटंसं खेडगाव वगैरे असेल.
हो हो हो.
तुमचं वय किती आहे? नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. आत्ता आलोय मी आळंदीजवळ. आळंदी ते आपलं हे म्हणू शकतो विश्रामवाडी रोडला आलेलो आहे. आणि मित्रांनो, आज आपण जे काही वारकरी आळंदीमध्ये जे येणार आहेत, जी काही संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2024, तिथलं मी पूर्ण तुम्हाला अपडेट देणार आहे. आणि आपले वारकरी बांधव किती जमायला लागले, काय जमायला लागले. मित्रांनो, आज तारीख आहे 25 तारीख आहे. आज 25/6, 25 तारखेपासूनच खूप गर्दी झालेली आहे आळंदीमध्ये. तुम्हाला मी लाईव्ह अपडेट दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बोला.
मारुती अण्णासाहेब ठमके, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हां, परभणी. हां,
हां, आम्ही वारकरी माणसं आहेत. आलो
तुम्हाला का वाटलं का की असं वारीला यावं का वाटतं? किती वर्ष आहे तुमचे?
हे आमचं 9-10 वर्षे आहे वारीचं.
9-10 वर्ष.
हो, हां, 100% झालेली आहे.
शेतीची कामं झाली का? आता किती दिवस असणार तुम्ही?
हे आता काला घेऊनच जाणार.
म्हणजे पंढरपूरपर्यंत पायी जाणार आहे.
बस बस बस.
दरवर्षी येता का?
दरवर्षी.
असं आहे का? तुम्ही बाबा किती वर्षापासून येत आहेत?
आम्ही 10-12 वर्ष झाली.
10-12 वर्ष. बाबा, तुमचं बरंच वय, किती वय आहे?
77, 77.
77 वय. किती वर्षापासून येत आहेत?
10-15 वर्ष झाली.
10-15 वर्ष झाली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जे वारकरी जी मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, बरंचसं वय यांचं दिसतंय. बाबांचं बरंच वय. तुमचं वय किती आहे बाबा?
80 बाबा.
80.
हो.
किती वर्षापासून येत आहेत?
हा, 20 वर्ष, 20 वर्ष, 20.
20 वर्षापासून येत आहेत.
हो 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 हो
80 म्हणजे जवळ 60 वर्ष. हे आज तुम्हाला हे दिसतंय आळंदी एवढं डेव्हलप दिसतंय.
हो.
पहिले कसं कसं असेल पहिले?
हा, असं.
म्हणजे एकदम छोटंसं खेडगाव वगैरे असेल.
हो हो हो.
तुमचं वय किती आहे?
70.
70. किती वर्षापासून येताय तुम्ही?
12 वर्षापासून.
अरे बापरे, जबरदस्त. तुमचं
70-75 तितकंच येत.
एवढं आहे का तुमचं?
41.
असं कधीपासून येतात तुम्ही?
10-11 वर्ष झालं.
शेतीची सर्व कामं झाली का?
हो झाली.
सर्व शेतकरीच आहेत ना?
सर्व शेतकरी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा पाल टाकलेला आहे त्यांनी आणि हे जे काही फुटपाथ आहे किंवा हा भाग हा पूर्ण उद्या परवा भरेल, हा जसा येईल तसा येईल. आता बघा तुम्ही पाण्यापासून त्यांनी हे थोडंसं आता टाकलेलं आहे. आतमध्ये पण काही दिसतंय, गाडी आपल्याला दिसते बघा, ही गाडी आहे, ही गाडी बघू शकता MH 38, MH 8 कुठं आपला परभणीची आहे का? MH 38 ही परभणीची गाडी आहे आणि हे दादा आहेत. तर ह्याच्यात पूर्ण सामान असतो, बघू शकता ह्याच्यात पूर्ण सामान असतो. इथं पूर्ण त्यांचं खायचं, वरती राहायचं, पाणी पावसाचं पूर्ण भरलेलं आहे, हे बघू शकता. आणि इथं आता त्यांचा स्वयंपाक या जागेवर ते स्वयंपाक बनवून घेतात. दादा किती दिवसाचा स्वयंपाक आणता किराणा तुम्ही?
एक महिना.
एक महिना.
हो.
आणि मग तुम्हाला रस्त्यात अन्नदान वगैरे किंवा ते सर्व गोष्टी भेटतात.
भेटते भेटते. हो, सगळ्या गोष्टी भेटतात.
हे कधी असो किंवा नसो, हे टाइम टेबलला घेतलेलं बरं असतं.
हो.
तर हे चूल आहे, त्यांनी हे केलेलं आहे, शेगडी आणलेली आहे, हे शेगडी आणलेली आहे आणि इथं हे लाकडं वगैरे आत्ता स्वयंपाक त्यांनी बनवलेला आहे. हे बघा कसं असतं, जिथं जागा मिळाली तिथं हे अरेंजमेंट करून घेतात, कारण उद्या परवापासून एवढी गर्दी होणार, भयानक होणार आहे. आणि इथं बघा हे आजी आहेत, जेवण चालू आहे का?
हो, जेवा जेवा.
काय खातायत?
जेवा ना, जेवण करा ना.
हो, झालंय आमचं जेवण. काय खातायत तुम्ही?
वरण पोळी भात.
आजी किती वर्षापासून येतात तुम्ही?
नाही, लय वर्ष झालं माझ्या घरची वारीच आहे.
नाही नाही, तुम्ही तुमच्या वयाच्या किती वर्षापासून येत आहेत?
मला 9-10 वर्ष उभार झाले तो.
10-12 वर्षापासून,
20 वर्षापासून वारी चालू आहे त्याची.
हो हो, वारी.
20 वर्षापासून येत आहे.
20 वर्षापासून.
अरे बाबा, आता वय किती आजी तुमचं?
हा, 20 वर्षापासून त्याची
मग काय ठाऊ मग.
हा ठीक आहे, तुमचं वय आपण अंदाजे पकडू 65-70च्या आसपास तरी वय
वारी आहे.
हो,
70, हा 70.
असेल.
असं असं.
तुमचं वय किती मावशी? हा काकू
तुम्ही टाका अंदाज ना.
40 40 जरा 40.
40 पकडा. तुमचं
तसं असं 40
तुमचं तुम्हाला का वाटतं की वारीला यावं का वाटतंय आज पण तुम्हाला का वाटलं?
हो, 50. आम्हाला येवाच
येवाच वाटतं येईल,
हा
वाटतंय.
येवाच वाटतं. गेल साली आमच्या गावातून टेम्पो आला ना, आम्ही सावंगीच्या टेम्पोत गेलो.
असं आहे का?
हा, दोघ जण.
तुम्हाला तुमची शेतीची कामं झाली का?
हा, आम्हाला गरजच नाही शेतीच्या कामाची,
हो का हो,
हा ना,
देवाची गरज आहे.
कामाची गरज नाही आम्हाला.
हा ना,
आम्हाला कामाची गरज नाही, आम्हाला वाटतंय वारीला येवा,
वारीला यावं.
वारीला येवा माऊली.
वारीला येवा.
मित्रांनो बघू शकता हे असं टेम्पो किंवा ट्रक ते घेऊन येतात, त्याच्यामध्ये त्यांचा राहण्या खाण्याचा सामान असतो आणि असं आपण म्हणू शकतो की हा टेंट ते उभारतात त्यांचा स्वयंपाकासाठी. आणि याच्यावर काय असतं, कधी कधी कोणी आजारी झालं किंवा वयस्कर असेल तर टेम्पोमध्ये प्रवास करत असतो.
हे बघा, हा जो भाग आहे ना हा उद्या पूर्ण पूर्ण भरून जाईल.
ते आजोबा वारी आजोबा आजोबा.
आजोबा आहेत.
चॅनल चालू, चॅनल चॅनल.
किती वय आजोबा?
हा रे, बोला रे.
70 वर्ष.
70 वर्षे आहे. बघा ही संस्कृती आहे बघा, त्यांनी घेतली टोपी घातली. <laughs> किती वर्षापासून येतात साधारण?
मला 40 वर्ष झाले.
40 वर्ष झाली. आता किती वर्षापर्यंत येणार आहेत तुम्ही?
आता आपलं जोर चलन तर ते असं माऊली जोर बलील तर ते असं
असं आहे का? शेतीची कामं करता अजून?
नाही, आता आपलं होईना.
आता काय होत नाही. ठीक आहे, धन्यवाद. आजोबा बरोबर म्हणतायत, जोपर्यंत होईल तोपर्यंत करणार आहेत. हा बघा, हा टेंट त्यांनी उभारलेला आहे. इथं त्यांचं स्वयंपाकाचं पूर्ण आयोजन आहे आणि हा पूर्ण पाला आणि काही ज्येष्ठ वारकरी जी मंडळी आहे ती आराम करतायत. तर धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे. तर हा रोड पूर्ण पूर्ण ओपन आहे, आज तरी ओपन आहे. उद्या परवापर्यंत ही लाईन मॅगझिन चौकापर्यंत पूर्ण भरणार आहे. सांगायचा जो उद्देश आहे ना, आपला जो वारकरी संप्रदाय या लोकांमध्ये जिवंत राहिलेला आहे. कारण आत्ताच जी दुनिया आहे ही फार मतलबी झालेली आहे आणि अशा वेळी वारकरी संप्रदाय या लोकांनी टिकून धरलेला आहे. तर तुम्ही मग बघू शकता यांची आता एक सुरुवात झालेली आहे. इथं पालं वगैरे आपण म्हणू शकतो, पालं नाही म्हणू शकत आपण, त्यांनी उभारले त्यांचा आसरासाठी त्यांनी बरंचसं हे केलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही यांची आता ही सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो सांगायचा उद्देश हा आहे की वेळोवेळी तुम्हाला मी हा अपडेट देत जाणार आहे. वेळोवेळी तुम्हाला मी हे सांगणार आहे की कुठं किती गर्दी झालेली आहे. आत्ता आपण आहोत आळंदी ते विश्रामवाडी रोडला आहेत आणि हे तुम्ही बघू शकता ही सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो माझ्या चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, पूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे.